चोरी व गहाळ झालेले एकशे सात मोबाईल मूळ मालकांना पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते सुपूर्द. नंदुरबार जिल्ह्यातील चोरी व गहाळ झालेले एकशे सात मोबाईल फोन शोधण्यात पोलिसांना यश आले असून पोलीस अधीक्षकांच्या हस्ते मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. गेल्या काही महिन्यात नंदुरबार जिल्ह्यातील अनेक नागरिकांचे मोबाईल फोन गहाळ झाले किंवा चोरीस गेले होते. महागडे मोबाईल परत मिळावे यासाठी पोलिसात संबंधितांनी तक्रारी देखील दाखल केल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलिसांनी सीईआयआर पोर्टलच्या मदतीने मोबाईल ट्रॅकिंगसाठी आयएमईआय क्रमांकाचा वापर करून विविध ठिकाणी शोध मोहीम राबविण्यात आली. जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून मोबाईल हस्तगत करण्यात आले. यामध्ये सायबर सेल, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व स्थानिक पोलिसांच्या पथकांनी संयुक्तपणे कारवाई करून मिळून आलेले एकशे सात मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या हस्ते मूळ मालकांना मोबाईल देण्यात आले. मोबाईल हरविल्यास किंवा चोरीला गेल्यास तत्काळ सीआयआर पोर्टलवर ऑनलाईन तक्रार दाखल करावी. तसेच आपल्या मोबाईलचा आयएमईआय क्रमांक जपून ठेवावा, जेणेकरून शोध घेण्यास पोलीस प्रशासनास मदत होते. यावेळी अपर अधीक्षक आशित कांबळे, एलसीबीचे निरीक्षक हेमंत पाटील व इतर अधिकारी उपस्थित होते. S M T V मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, नंदुरबार.
नमस्कार. अ, मागचे सहा महिन्यामध्ये जे मोबाईल फोन्स आणि अ, चोरीला गेलेले किंवा हरवलेले अशी जी नोंदणी आहे, त्यामध्ये आपण मागचे तीन महिन्यापासून एक विशेष मोहीम राबवून सी ई आर प्रकल्पांतर्गत, जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हा एक केंद्र शासनाचा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पा माध्यमातून आपण चोरीला गेलेला किंवा हरवलेला जे फोन्स असतात त्याची I M E I आपण ब्लॉक करू शकतो आणि ब्लॉक केल्यानंतर त्या फोनला ट्रेस करण्याची आपल्याला एक संधी मिळते. तर त्याच्या मार्फतीने आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वन वन not seven एकशे सात असे मोबाईल आपण रिकवर केलेले आहे. आज एक प्रातिनिधिक स्वरूपात काही जे मोबाईल ओनर्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे मोबाईल त्यांना परत करण्यात आलेले आहे. ही मोहीम अजूनही सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही जुने हरवलेले आणि स्टोलन फोन्स आहेत त्यांना रिकवर करण्यासाठी आमच्या आमची जी टीम आहे ती तत्पर आहे.